महाराष्ट्र टुडे 24 न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा श्रावण मास समाप्तीला श्री रेणुका माता मंदिरात अलंकार पूजा नांदेड जिल्ह्यातील माहूर गडावर श्रावण मास समाप्ती निमित्त श्री रेणुका माता मंदिरात शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी विश्वस्त विनायक फंदाडे यांच्या हस्ते स्त्रीच्या पारंपरिक अलंकाराची पूजा संपन्न झाली यावेळी विश्वस्त चंद्रकांत भोपी संजय कान्ह अरविंद देव बालाजी जगत पुजारी भवानीदास भोपी शुभम भोपी अमित भोपी व व्यवस्थापक योगेश साबरे यांची उपस्थिती होती श्रावण मास समाप्तीला पारंपरिक अलंकार पूजा झाल्यानंतर शिखर संस्थांचे परमपूज्य श्री मधुसूदनजी भारती महाराज यांचे प्रतिनिधी म्हणून निमंत्रित महापुरुषांची विश्वासांच्या हस्ते पूजा संपन्न झाली

आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा